सप्टेंबर 2023 म्हणजे आजपासून बरोबर 2 वर्षांपूर्वी अंतरवालीत लाठीचार्ज झाला आणि मनोज जरांगे पाटील चर्चेत आले. तेव्हापासून आजपर्यंत मनोज जरांगे पाटलांची एकूण 8 आंदोलनं झाली, 2 सरकारं बदलली आणि जरांगेंच्या या आंदोलनामागे अनेक राजकीय नेते असल्याच्या चर्चा झाल्या. पण नेमकं कोण? sharad pawar, Eknath shinde की Devendra Fadnavis? जरांगेंच्या पाठीशी नेमकं कोण? जरांगे नेमके कुणाचे? मी तुम्हाला सगळी माहिती देते, मग याचं उत्तर तुम्हीच द्या. चला व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. सप्टेंबर 2023 अंतरवाली सराटीतील maratha आंदोलन पेटलं, लाठीचार्ज झाला आणि मनोज जरांगे पाटील नावाचा maratha नेता प्रचंड चर्चेत आला. हा लाठीचार्ज आवश्यक होता का, की तो कुणाला मोठं करण्यासाठी झाला, हा प्रश्न आहेच. जरांगेंवर जेसीबीतून होणारा फुलांचा वर्षाव, प्रचंड मोठा जमाव, मोठाल्या गाड्यांचा ताफा आणि हा सगळा लवाजमा पाहून जरांगेंच्या पाठीशी मात्र कुणीतरी आहे अशा चर्चा तेव्हापासूनच सुरू झाल्या. अंतरवालीचं आंदोलन पेटलं, जरांगे चर्चेत आले, जरांगेंच्या भेटीला राजकीय नेत्यांची रांग लागली. अनेक नेते आले आणि गेले, पण जरांगेंच्या तोंडून फक्त एकाच नेत्यासाठी कौतुकोद्गार आले आणि ते होते sharad pawar. काय ऊर्जा आहे साहेबांची, असं जरांगे म्हणाले. शिवाय पवारांचे मंत्री राजेश टोपे हे तर त्या दिवसांमध्ये जरांगेंच्या आजूबाजूलाच होते, त्यामुळे जरांगेंच्या मागे शरद पवारच आहेत अशा चर्चा सुरू झाल्या. पण पवारांबद्दल अशा चर्चा होतच असतात आणि ना पवार त्याला नाकारतात नाही त्याला स्वीकारतात. त्यानंतर जरांगेंसोबत पुढचं नाव जोडलं गेलं ते खुद्द एकनाथ शिंदेंचं. असं म्हणतात की स्वतः मुख्यमंत्री असतानाही शिंदेंनी जरांगेंना फार पाठीशी घातलं आणि शिंदे मुख्यमंत्री असूनही जरांगेंनी मात्र maratha प्रश्नी सदैव फडणवीसांनाच टार्गेट केलं, शिंदेंना जवळ केलं. एकदा अंतरवालीमध्ये आणि दुसऱ्यांदा वाशीमध्ये शिंदेंनी जरांगेंचं उपोषण सोडवलं. पुढे सरकार बदललं, फडणवीस सत्तेत आले. मग जरांगेंना थेट फडणवीसांना टार्गेट करण्याची आयती संधी मिळाली. जेव्हा जेव्हा फडणवीसांचं सरकार सत्तेत आलं तेव्हा तेव्हा maratha आंदोलन पेटलं, ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे या आव्हानाची कदाचित फडणवीसांना कल्पनाही असेल. परंतु जरांगेंची आक्रमकता ही यावेळेला प्रचंड वाढलेली दिसली. फडणवीसांवर अत्यंत बोचऱ्या टीका झाल्या, गावरान भाषेतील शिवीगाळ झाली आणि बरंच काही घडलं. या काळामध्ये शिंदे आणि फडणवीसांमध्येही फार काही चांगलं नव्हतं, तर दुसरीकडे शिंदे आणि जरांगेंचं मात्र चांगलंच चांगलं होतं. मुख्यमंत्री गेल्यानं नाराज झालेले शिंदे जरांगेंना मदत करून पुन्हा हे पद मिळवू इच्छित आहेत अशा प्रकारच्या चर्चा यामुळेच रंगल्या.
amit shah आणि Devendra Fadnavis यांच्यातील छुपं वैर आणि दुसरीकडे त्या उलट amit shah आणि शिंदे यांच्यातले चांगले संबंध यामुळे आणखी काही चर्चा रंगल्या. त्या अशा होत्या की amit shah हे सुद्धा फडणवीसांना अडचणीत आणून त्यांना पदावरून हटवण्यासाठी शिंदेंना मदत करतायत. त्यातच राज ठाकरेंनी जरांगे आणि शिंदेंबाबत एक सूचक विधान केलं आणि त्यामुळे या चर्चांवर शिक्कामोर्तब होतोय की काय अशी स्थिती निर्माण झाली. जरांगेंनी ऐन गणेशोत्सवामध्ये मुंबईत येणं, त्या पाठोपाठ शहांनी मुंबईत येणं, मुंबईत जरांगेंचं उपोषण सुरू असतानाच amit shah आणि शिंदेंची भेट होणं, यातून शिंदे आणि शहा हे Devendra फडणवीसांविरोधात कुठेतरी कारस्थान करतायत, राजकारण करतायत किंवा जरांगेंना पाठीशी घालतायत अशा पद्धतीच्या चर्चा रंगल्या. त्यानंतर काय झालं तर त्यानंतर आले Devendra Fadnavis. जरांगेंचे शिव्या शाप घेतल्यानंतर शिंदेंना यशस्वी होऊ न देता फडणवीसांनी आपला डाव टाकला. संयमी आणि सहकार्याची भूमिका दाखवली. शिव्या घालणारे नव्हे तर निर्णय घेणारे आणि काम करणारे लोकांच्या लक्षात राहतात असं म्हणत फडणवीसांनी स्वतःची काहीशी बिघडलेली इमेज पुन्हा एकदा सकारात्मक केली आणि अखेरीस जे अशक्य मानलं जात होतं ते आपणच करून दाखवलं हे फडणवीसांनी दाखवायला सुरुवात केली. मराठ्यांची मनं जिंकली, शिंदेंना maratha आरक्षणाचं क्रेडिट मिळू दिलं नाही, स्वतःचं मुख्यमंत्रीपद राखलं आणि यामुळे maratha प्रश्नावर पेटून उठलेल्या सगळ्या विरोधकांना एका निर्णयात शांतही केलं. फडणवीस जरांगेंचं आणि जरांगे फडणवीसांचं ऐकणारच नाहीत अशी स्थिती असताना अखेर शेवट गोड झाला. दोघांनीही एकमेकांचं ऐकलं, एकमेकांना खुश केलं आणि विजयाचा गुलाल उधळला. म्हणूनच प्रश्न पडतो की जरांगे नेमके कुणाचे? आता हे सगळं ऐकल्यावर तुम्हीच आम्हाला सांगा, जरांगे नेमके कुणाचे? पवारांचे, शिंदेंचे की फडणवीसांचे? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे रिप्लाय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की येऊ द्या. व्हिडिओ महत्त्वाचा आणि अर्थपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.